शेतकरी मित्रांनो, बायोविटा झाडामध्ये काय काम करते तुम्हाला माहिती आहे का? चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, बायोविटा हे समुद्र शेवाळापासून बनले असल्यामुळे नवीन मुळांची वाढ होते. मातीतील पोषणद्रव्य झाडाला जास्त प्रमाणात शोषली जातात. मित्रांनो, पानाचा हरितपणा वाढतो, काडी बळकट होते, फुटव्याची संख्या वाढते, फुलधारणा सुधारते, फळाची साईज, वजन, रंग सुधारते. उष्णता, थंडी, पाणी कमी जास्त असल्यास औषधाचे स्ट्रेस कमी करते. झाडाला ऊर्जा आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. पोषक द्रावणांचे शोषण वाढवते. NPK व इतर सूक्ष्म अन्नद्रव्यांचा झाडाला 30 ते 40% अधिक उपयोग करून देते. म्हणजेच झाडामध्ये खताचा रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीत पाहायला मिळतो. मित्रांनो, याचे प्रमाण आपल्याला स्प्रेद्वारे 2 ते 3 ml घ्यायचे आहे व मित्रांनो, ड्रीपद्वारे आपल्याला याचा उपयोग एकरी 1 ते 1.5 लिटर करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो नक्कीच करा. धन्यवाद.